प्रदीप घोडविंदे यांच्या शेतात ग्रामपंचायतीची गटारगंगा, निवेदनं देऊनही ग्रामपंचायत करत आहे दुर्लक्ष. वासिंद ग्रामपंचायतमधील रहिवासी प्रदीप नारायण घोडविंदे यांच्या मालकीच्या शेतात ग्रामपंचायतच्या गटाराचे सांडपाणी जात असून त्यामुळे शेत जमीन नापीक झाली असून गटाराचा योग्य बंदोबस्त करण्याबाबत वारंवार निवेदन देऊनही ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकरी प्रदीप नारायण घोडविंदे यांनी केला आहे. श्री प्रदीप घोडविंदे यांचे सर्वे क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वडिलोपार्जित जमीन असून या जमिनीमध्ये ग्रामपंचायतीतील अनेक ठिकाणाचे गटारातील सांडपाणी येत आहे. सदर सांडपाणी त्यांच्या जमिनीमध्ये येत असल्यामुळे सदर ठिकाणी पीक येत नसल्याचे प्रदीप घोडविंदे यांनी सांगितले. तसेच सांडपाण्यामुळे त्यांच्या जमिनीमध्ये झाडे मृत पावल्याचे घोडविंदे यांनी सांगितले. ग्रामपंचायत वासिंद यांनी त्यांच्या जागेजवळ बांधलेले गटार नादुरुस्त असल्यामुळे सर्व सांडपाणी प्रदीप घोडविंदे यांच्या शेतात जात असून या गटार गंगेचा बंदोबस्त करावा अशी मागणी जमीन मालक प्रदीप घोडविंदे यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
माझं नाव प्रदीप नारायण घोडविंदे आणि ही आमची जागा, इथं सांडपाणी एवढं साचतंय. वासिंद ग्रामपंचायतीला दोन हजार सतरापासून अर्ज देतोय, पण आणखी दुर्लक्ष देते.